रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट प्रकरणी काही ठिकाणी गुन्हे दाखल झाले आहेत. या सोशल मीडियावर घडलेल्या काही घटनांच्या पार्श्वभूमीवर पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी सोशल मीडियाद्वारे कोणत्याही धर्माबद्दल आक्षेपार्ह पोस्ट अथवा चुकीचे संदेश प्रसारित करू नयेत, तसेच रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जातीय सलोखा राखण्यामध्ये पोलिसांना सहकार्य करावे असे आवाहन त्यांनी नागरिकांना केले.
आज रत्नागिरी जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी आक्षेपार्ह सोशल मीडियाच्या पोस्टवरून काही प्रकरणे पोलीस ठाण्यांमध्ये दाखल आहेत. मला ह्या निमित्तानं जिल्ह्यातील सर्व तरुण वर्गांना आवाहन करायचं आहे की त्यांनी कुठल्याही स्वरूपाच्या जाती जातीमध्ये, धर्माधर्मांमध्ये तेढ निर्माण होणाऱ्या आक्षेपार्ह अशा प्रकारच्या पोस्ट करू नयेत. रत्नागिरी जिल्हा पोलीस दलाचं सायबर पोलीस ठाणे सातत्यानं अशा प्रकारच्या घटनांवरती निगराणी ठेवत आहे. अशा प्रकारच्या आक्षेपार्ह पोस्ट ठेवणाऱ्या लोकांविरुद्ध अतिशय कडक अशा प्रकारची कारवाई करण्यात येणार आहे आणि त्याच्याविरुद्ध खबरदारी जिल्हा पोलीस दल घेत आहे. धन्यवाद.